हाय, नमस्कार. Praveen Kale. आजचा एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रविवार. गेले चार दिवस विषण्ण अवस्था होती, कारण एका फार मोठ्या मास लीडरला म्हणजे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीसला आपण अजित पवारसारख्या महान नेत्याला मुकलो होतो. दादांनी अकाली एक्झिट अवघ्या सदुसष्टाव्या वर्षी घेतलेली. त्यातच आजच्या लोकरंगात प्रताप आसबे सरांचे बहाद्दर गडी या विशेषणाने दादाबद्दल आलेला लेख. खरंच बहाद्दर असणारा हा गडी, त्याला मी फॉलो करायचो कामाच्या बाबतीत. जसं त्यांचा कोणी हात धरत धरू शकत नव्हतं, तसंच माझ्या बाबतीत तसेच होते. मी माझ्या कामात अजितदादा ठरलेलो अशी लोकांनी दिलेली पोचपावती होती. दादा कधीही मुख्यमंत्री झाले नाहीत, पण त्यांच्या कामाच्या धंदा झंझावातापुढे ते पदही फिके पडावे. मीही कधी मुख्य अभियंता होणार नाही, पण माझा कामाचा झंझावापुढे झंझावातापुढे ते पदही निष्प्रभच असो. दादांच्या जाण्याने जी पोकळी झालेली, अशा ती पोकळी कधीही भरून न येणारी. असा बहादरगडी होणे नाही. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ऐकूया मग लेख बहाद्दर गडी, लेखक प्रताप आसबे, अभिवाचक Praveen Kale. नव्वदीच्या दशकात शरद पवार यांचे पुतणे म्हणूनच महाराष्ट्राच्या विधिमंडळात, मंत्रिमंडळात अजित पवार आले. तत्पूर्वी पवारांच्या पश्चात बारामती विधानसभा मतदार मतदारसंघातील कामे ते करायचे. पवार राज्यभर फिरायचे, पण बारामतीची फारशी चिंता त्यांना नसायची. राजीव गांधींच्या हत्येनंतर पवारांना दिल्लीच्या राजकारणाचे वेध लागले, तसे अजित पवार विधिमंडळ आणि मंत्रालयाच्या सेवेत रुजू झाले. राज्याची सूत्रे पवारांनी सुधाकरराव नाईक यांच्याकडे सोपवली होती. मुख्यमंत्री म्हणून सुरुवातीला मोठ्या तडफेने ते राज्य करत होते. सत्तेच्या राजकारणाच्या सारीपाटावरील सोंगट्या नेमक्या ठिकाणी कशा हलवायच्या या खेळात ते माहीर होते. शिकार टप्प्यात आल्यावरच बार उडवायचा हे राजकीय शहाणपण त्यांच्याकडे होते. पण पुढे त्यांनीच या तत्वाला हरताळ फासला. नाईक तसे अल्पावधीत लोकप्रिय झाले होते. साहेब दिल्लीला गेले म्हटल्यावर त्यांचे राजकीय वारस म्हणून अजित पवार राज्याच्या राजकारणात आले. नाईकांच्या मंत्रिमंडळात ते कृषी आणि ऊर्जामंत्री होते. अजित तसे फारसे कोणाच्यात मिस मिसळायचे नाहीत, गडागडा बोलायचेही नाहीत. विधिमंडळातील उत्तरही जेवढ्यास तेवढी, सतत मूक गिळून असायचे. कदाचित नवखेपणामुळे भिडस्तही असावेत. तथापि आमच्या दृष्टीने ते एक वशिल्याचे तट्टू होते. पण नाईक त्यांना सारखे अजितदादा अजितदादा करायचे. नाईकांना एकदा विचारले, तुम्ही काय सारखे अजितदादा अजितदादा काय करता? त्यांना तर कशातलेच फारसे काही समजत नाही. तेव्हा नाईक म्हणाले, तुम्ही चूक करताय. माणूस अभ्यासू आहे, मेहनती आहे आणि प्रत्येक गोष्टी गांभीर्याने घेणारा आहे. सुरुवातीच्या नवखेपणावर तुम्ही जाऊ नका.
नाईकांचे म्हणणे फारसे मनावर घेतले नाही. त्यांच्या नेत्याच्या पुतण्याबद्दल ते असेच बोलणार असे वाटले. नाईक माणसे वाचण्यात चुकत नव्हते. पण त्यांचेही कान नरसिंहरावांनी इतके भरले की ते पवारांच्या विरोधातच शड्डू ठोकायला लागले. तो अर्थात एक वेगळा किस्सा आहे. नव्वदीच्या दशकात देशाच्या क्षितिजावर हिंदुत्वाचे राजकारण घोंगावत यायला लागले होते. यात बाबरी मशीद पडल्यानंतर पहिला बळी गेला तोच सुधाकरराव नाईक यांचा. महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरे हा हिंदुत्वाचा आक्रमक ऐरावत राज्यातील काँग्रेसच्या तटबंदीला जबर तडाखे देत होता. विधिमंडळात आणि बाहेर शरद पवार मोठ्या ताकदीने या टोळधाडीचा चाळीचा सामना करत होते. याच कसोटीच्या काळात थोरल्या पवारांनी अनेक दूरगामी आणि ऐतिहासिक निर्णय घेतले. पण हिंदुत्वाचे वादळ दिवसागणिक नेटाने पुढे येत होते. यात काँग्रेसचे अनेक दृढ दृढाचार्य निष्प्रभ आणि निस्तेज होऊन काळाच्या पडद्याआड गेले. नरसिंहराव तसेच संघ परिवाराशी संधान साधून होते. त्यामुळे ते आपला कार्यकाळ कसाबसा पूर्ण करू शकले. पण महाराष्ट्रात पवार एकाहाती किल्ला लढत अस लढवत असल्याने तेही चांगलेच जायबंदी झाले. तथापि या काळात पवारांनी पवारांनी पक्षाच्या राजकारणात राज्यभरातील तरुण रक्ताला वाव दिला. छगन भुजबळ त्वेषाने लढत होते. त्यांच्या मागे आर आर पाटील, दिलीप वळसे पाटील, जयंत पाटील, अशांत टापूतील दिलीप सोपल आणि तत्सम ताज्या रक्ताची कुमक होती. अजित यांचा सहभाग यांच्यातच असायचा, ते पुढे नसायचे. पण या तरुणाईत त्यांची भीड चेपत गेली. राज्यात युतीचे सरकार येण्याआधी आणि नंतर पवारांच्या नेतृत्वाखाली अनेक राजकीय उलथापालथीत त्यांनी सगळे बारकावे कंगोरे न्याहाळले, माणसे हेरली, राजकीय व्यवहार जातीने पडताळून घेतले. दिल्ली, महाराष्ट्र, देशाचे राजकारण, अर्थकारण, काँग्रेस आणि काँग्रेसेचा पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना, त्या अनुषंगाने झालेल्या घडामोडी, हल्ले प्रतिहल्ले, राजकीय नेते यांच्यातील संबंधाचे बारकावे यांचे दैनंदिन शिक्षण आधी रामालय आणि नंतर सिल्व्हर ओकच्या तालमीत सुरू होते. त्यामुळे अजित पवार नामक दादा या पडत्या काळात राजकीय आखाड्यात उतरण्यासाठी तयार झाला नसता तरच नवल. ते पवारांचे लाडके पुतणे असले तरी राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेतृत्वाची उतरणी त्यांनी जाणीवपूर्वक जोपासली, प्रोटोकॉल सांभाळले. तरुण नेतृत्वामध्ये त्यांचे आर आर पाटील यांच्या विशेष त्यांच्याशी विशेष सख्य होते. आर आर तसेच वळसे पाटील यांचे माध्यमांशी चांगले संबंध असायचे. त्यामुळे अजितही थोडेफार पत्रकारांशी नमस्कार चमत्कार करायला लागले, पण ते तेवढ्यापुरतेच, अगदी नावाला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर पक्षाच्या कामात ते अधिक लक्ष घालायला लागले. नव्याण्णव साली राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीचे आघाडीचे सरकार आल्यानंतर त्यांना खऱ्या अर्थाने सूर सापडला. विलासराव मुख्यमंत्री होते आणि राष्ट्रवादीची तरुण फळी आक्रमक होती. भुजबळ उपमुख्यमंत्री असले तरी नंतर ते अडचणीत येत गेले. त्याला तेही काही प्रमाणात कारणीभूत होते. आर आर यांचे नेतृत्व आणि अजितदादांचा मेहनत अजितदादांची मेहनत, प्रशासकीय कौशल्य या याच काळात बहरत गेली. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीनंतर तर राष्ट्रवादी काँग्रेस हा पहिल्या क्रमांकाचा पक्ष ठरला.
आर आर आणि अजितदादा यांच्यातच स्पर्धा होती. यातही अजित यांची पक्षावर मोठी पकड निर्माण झाली. आमदार आणि कार्य कार्यकर्त्यात ते सर्वाधिक लोकप्रिय होते. आर आर यांची लोकात स्वच्छ प्रतिमा होती. मुख्यमंत्रीपद राष्ट्रवादीकडे चालून आले होते. पण राष्ट्रवादी काँग्रेसने स्वतःहून हे पद नाकारले. त्या बदल्यात केंद्रात महत्त्वाची आणि जास्तीची खाती स्वतःकडे घेतली. त्यात प्रफुल्ल पटेल यांच्याकडे सिव्हिल एव्हिएशन हे महत्त्वाचे खाते आले. शिवाय स्वतंत्र कारभार देखील. चांदीच चांदी. सूर्यकांता पाटील मंत्री झाल्या. पवारांकडे शेतीसंबंधित सगळी खाती आली. काँग्रेस पक्षाबरोबर चांगले संबंध प्रस्थापित करणे हा एक उद्देश होता. तो कितपत सफल झाला हा संशोधनाचा विषय. पण संख्याबळाने राज्यातील मोठ्या पक्षाकडे दुय्यम भूमिका आली. शिवाय अजित राजकारणात पहिल्यांदा दुखावले गेले, अगदी जिव्हारी. अजितऐवजी आर आर उपमुख्यमंत्री झाले. अजितना उप उपमुख्यमंत्री व्हायचेच नव्हते. उपमुख्यमंत्री कधीच मुख्यमंत्री होत नाही असे ते म्हणायचे. महाराष्ट्रात तशीच स्थिती होती. पण अखेर राजकीय फासे असे काही पडत गेले की तीच उप उपमुख्यमंत्रीपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडत गेली. एकदा दोनदा नव्हे तर सलग सहा वेळा. मग अजितदादा अधिक मोकळे झाले, बेदरकार झाले. कामाचा झपाटा तसाच होता, पण हर फिक्र को धुए धुएं में उडाता चला गया असाच दादांचा खाक्या राहिला. भाषणे करताना, लोकांशी बोलताना बेदरकार झाले. त्यातून ते अधिकच लोकप्रिय होत गेले. माणसात सच्चेपणा असला की लोकांना कशाचंही अप्रूप वाटायला लागतं. तशात लोकांची कामे तत्परतेने करत नसेल होत तर थेट नाही होत म्हणून सांगत. हेही लोकांना आवडायचे. काम करण्याचे व्यसनच त्यांना जडले होते. गडी पहाटे पाचपासून कामाला लागायचा. सकाळी सहाच्या ठोक्याला लोकांना भेटायचा. आठ वाजता मंत्रालयात हजर. जेव्हा मंत्रीसंत्री आपल्या लवाजम्यासह डेरेदाखल व्हायचे तेव्हा दादा घराकडे किंवा दौऱ्यावर गेलेले असायचे. अधिकारी, माणसे, कार्यकर्ते या अडनाड माणसाशी जुळवून घ्यायचे, हू की चू न करता. राष्ट्रवादीची दैनंदिन सूत्रे अजितदादाकडेच आली होती. ते पक्षासाठी पैसे आणायचे, खर्चही करतेच करायचे. बाकीचे मंत्री पुढारी माया सांभाळत बसायचे. पक्षात काहीही अडले नडले की दादांशिवाय पर्यायच न नव्हता. उपमुख्यमंत्री कोणीही असो, खर्चाला दादा आणि मग बाकीच्यांचे खाजगीत पालुपद. अहो पक्षच आहे त्यांचा आहे ना. जसं काही पक्ष यांचा असता तर त्यांनी भरभरून खर्च केला असता. विधिमंडळाचा सुवर्णमहोत्सव सुरू असताना गणपतराव देशमुखांनी आर्थिक पाहणी अहवालाचा हवाला देत राज्यातील सिंचनावरील खर्चाचा आणि ओलिताखाली आलेल्या जमिनीचा प्रश्न उपस्थित केला. सिंचनावरील खर्च सत्तर सत्तर हजार कोटी, पण प्रत्यक्षात ओलिताखालील जमिनीचे प्रमाण केवळ एक दीड टक्का, हे त्यांनी आर्थिक पाहणी अहवालाचा हवाला देऊन सांगितले. वास्तविक पाहता आर्थिक पाहणी अहवालात सिंचनाचा खाली क्षेत्र किती आहे याची माहितीच वर्षानुवर्षे भरली नाही. ही मोठी प्रशासकीय चूक होती. अजूनही ती चूक तशीच ठेवण्यात आली आहे. शिवाय सत्तर हजार कोटी रुपयांचा खर्च हा कोयना धरणापासूनचा आहे. त्यानंतर छोटी मोठी शेकडो धरणे झाली, कालवे निघाली. या खर्चात कर्मचाऱ्यां कर्मचाऱ्यांचे पगारही आहेत. याचा विचार गणपतरावांनीही केला नव्हता. त्यांनी ती त्रुटी लक्षात आणून दिली इतकेच. पण भाजपवाल्यांनी त्यावर रान उठवले. एकनाथ खडसेंनी दे धनाधन आरोप केले. मुख्यमंत्रीपदी पृथ्वीराज चव्हाण होते. त्यांनी चौकशीचे आश्वासन दिले. अजितदादांनी सत्तर हजार कोटींचा भ्रष्टाचार केला एवढाच प्रचार सुरू झाला. गृहमंत्री आर आर पाटलांनी चौकशीच्या फाईलीवर गुपचूप सही केली. पोलिसांनी गुपचूप चौकशी केली. त्यातून निघाले काहीच नाही. पण अजितदादांच्या मागे सत्तर हजार कोटींचे शुक्लकाष्ट लागले. तेव्हापासून ते आज तागायत. अगदी अलीकडे तर पंतप्रधानांनीही तोच आरोप केला होता. त्या आरोपामुळे नाही म्हटलं तरी दादा खचले. आर आरना ते मित्र मानायचे. त्यांनीही गुपचूप चौकशीच्या फाईलीवर सही केली. हे त्यांच्या जिव्हारी लागले. पण तरीही त्यांनी आर आरला यांच्याविषयी ब्र काढला नाही. ही मोठी गोष्ट आहे. मधल्या काळात उद्धव ठाकरे यांच्यासोबत असताना मुख उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी चोख कामगिरी बजावली. उद्धव यांना राज्य चालवण्याचा अनुभव नव्हता, पण दादांनी ती भूमिका उत्तम वठवली. शिवाय आपल्या कामाचा दुरान्वयही उल्लेख केला नाही, हे विशेष. पुढे सत्तर हजार कोटींच्या आरोपांपाठोपाठ दादांचा सगळे चोऱ्यांवर धाडी पडायला लागल्या, तेव्हा ते खचायला लागले. पक्षातील काही बड्या नेत्यांना भाजपबरोबर जायचे होते. त्यांना घेऊन दादांनी भाजपशी मोहतूर बडवला, हे खरे आहे. पण या बळजबरीच्या संसारात ते फारसे रमले नाहीत. भाजपच्या सर्व शक्तिशाली बरोबर अस असतानाही काहींना शरद पवारच जवळचे वाटतात. शिवाय राज्याच्या निवडणुकात झालेला दारुण पराभव अनेकांना डा डासतोय. त्यांची कौटुंबिक नाळही भलतीच घट्ट आहे. त्यामुळे गेले काही महिने राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाच्या चर्चा सुरू आहेत. अजित यांनी पवारांशी दोन हात करून त्यांच्यावर मात केली ही वस्तुस्थिती आहे. अजित बाहेर पडले नसते तर पटेल, भुजबळांना कोणीही विचारलं नसते. कऱ्हेतून इतके पाणी वाहून गेल्यावर अजित पवार तरी पक्षाला कसे एकत्र आणू शकले असते, असा प्रश्न आहे. फाटाफूट आणि पराभव या पार्श्वभूमीवर हा पक्ष एकत्र येईल की एकत्र येताना आणखी फाटाफुटी होतील हे काहीच सांगता येत नाही. ज्यांच्या दिशा परस्पर विरुद्ध आहेत ते खरोखर एकत्र येतील? त्यामुळे भाजपच्या बरोबर जाऊन समाधान नाही हे खरे असले तरी एकत्र आल्यावर नेतृत्व कोणी करायचे हाही प्रश्न आहे. शरद पवार आज थकले आहेत, तरीही ते सतत दौरे करतात, कार्यकर्त्यांना भेटतात. त्यांनी आता अजितदादांची जबाबदारीही सांभाळावी अशी अपेक्षा अपेक्षा कर कशी करणार? सुप्रियाताई तशा संसदेत उत्तम कामगिरी बजावत आहेत. शिवाय ते विश्वही त्यांना जा साजेसे आहे. तिथे त्या रममाण आहेत. आज राष्ट्रवादीच्या दोन्ही गटातील कार्यकर्त्यात कमालीचे पोरकेपण आले आहे. पवार कितीही थकले असले तरी त्यांचा कार्यकर्त्यांना आधार वाटतो. पण अजित पवार यांच्या जाण्याने थोरले पवार असतानाही दोन्ही गटातील कार्यकर्त्यांना पोरके वाटावे ही विलक्षण गोष्ट आहे. अजितदादांच्या अकाली मृत्यूने राष्ट्रवादीच्या भवितव्याबाबतच प्रश्न उभे आहे. या प्रश्ना पक्षापुढे, नेत्यांपुढे, कार्यकर्त्यांपुढे इतकेच नव्हे तर पवार कुटुंबापुढे कठीण काळ उभा आहे, हेच खरे. धन्यवाद.